सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक आठ मधील मंगलमूर्ती कॉलनी, आनंदनगर, तुळजाईनगर, जिजामाता कॉलनी इत्यादी भागामध्ये रात्रभर होत असलेल्या पावसामुळे आनंदनगर ते चैत्रबन नाला महापुरासारखं संकट निर्माण झालंय. या भागातील अनेक नागरिकांची घरं पाण्याखाली गेली असून त्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामार्फत त्यांना दिलासा देण्याचं काम चालू आहे. वरील सर्व भागात माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी नुकसानग्रस्त नागरिकांच्या घरांची पाहणी करत त्यांना दिलासा दिलाय. त्या कुटुंबांच्या आर्थिक सहाय्यासाठी माननीय आमदार सुधीर गाडगीळ आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे प्रस्ताव देऊन यासाठी प्रयत्न करणार असल्याचं माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार यांनी म्हटलंय.
सगळं नुकसान झालं आमचं, सगळं नुकसान झाले. घरात सगळं भांडी बिंडी पाणी वर तरंगा लागल्यात. आता आमचं कसं होणार?
जरा जरा आतले बी दृश्य घेऊया आपण. या. यांचं यांचं मनोगत बघा. आणि घटस्थापनेच्या वेळी पाहू शकता देवघर. घटस्थापनेच्या दिवशी बी त्यांचा असा असं संसार उद्ध्वस्त झालेला झालेला आहे पावसाच्या पाण्यामुळे, अवकाळी पावसामुळे.
गटच गटच काढ गटच.
फक्त
पाण्यात बसवलं गट. जेव्हा आम्हाला बस म्हणलं.
आता एवढं.
आज सतत झालेल्या अवकाळी पावसामुळे मंगलमूर्ती कॉलनीतील अनेक घराची पाहणी केली. अनेक कुटुंब त्या ठिकाणी संकटात सापडले असून त्यांच्या भांडीकुंडी सुद्धा या आपण बघताय इथं पोहत आहे. अशी एक भयंकर असं संकट या सर्व कुटुंबावर आलेलं आहे. प्रशासनाला माझी मागणी आहे की हे जे कुटुंबांचं नुकसान झालंय ती नुकसान भरपाई शासनानं कोणत्याही परिस्थितीत या लोकांना द्यायला पाहिजे आणि यांचे परत संसार उभा केले पाहिजे, अशी नम्रतेची विनंती या ठिकाणी मी मंगलमूर्ती कॉलनीतून करतोय.
आखाड्याला बनवून ठेव.